आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे झणझणीत अशी दह्यातली मिरचीची रेसिपी. जर घरात काही भाजीला नसेल तर तुमच्यासाठी हा अगदी योग्य पर्याय आहे. दिसायला जेवढी छान दिसते आहे दह्यातली मिरची तितकीच बनवायलाही सोपी आहे आणि अगदी कमीत कमी वेळेत तयार होते. तर ही चटकदार दह्यातली मिरची मी कशी बनवणार आहे त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen Recipesमध्ये. मी इथे अशा पोपटी मिरच्या घेतल्या आहे. साधारण ह्या 200 ग्रॅम एवढ्या मिरच्या आहेत. या थोड्या कमी तिखट असतात. याला मी आधी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि पुसून घेतलं आहे आणि अशा प्रकारे याचे देठ काढून घ्यायचे आहे आपल्याला. मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही मिरच्या कापून घेऊ शकतात. मिरचीचा थोडा वरचा भाग मी सोडून खालून असं कट मारून घेतला आहे मिरचीला मधोमध. हे बघा, अशा पद्धतीने करायचं आहे. वरचा भाग आपल्याला कट नाही करायचा आहे. अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या कट करून घेणार आहोत. हे बघा, मी इथे आता सगळ्या इथे मिरच्या माझ्या चिरून झाल्या आहे, तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे आपल्याला. त्यानंतर मी एका पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा एवढे जिरे घातले आहे, थोडी हिंग घातली आहे. यासाठी थोडं तेल आपल्याला जास्तच लागणार आहे. आणि आता याच्यामध्ये मी मिरच्या घालणार आहे आणि आपण याला परतून घेणार आहोत मंद आचेवर. साधारण आपल्याला 2 ते 3 मिनिटे याला परतून घ्यायचं आहे. मिरच्या छान इथे परतून झाले आहे. आता याच्यामध्ये मी 2 चमचे एवढी बडीशेप पावडर घालते आहे. मिक्सरला वाटून घेतली आहे मी बडीशेप. याच्यामुळे खूप छान टेस्ट येते, त्याच्यामुळे हे टाकायलाच पाहिजे, याला अजिबात स्किप करू नका तुम्ही. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा एवढे धने जिरे पावडर घातली आहे. आपण इथे परतून घेऊया आता. चवीनुसार मीठ घातलं आहे. त्यानंतर मी अर्धा चमचा एवढे इथे लाल तिखट घातले आहे. तुम्हाला जर नको असेल तर तुम्ही इथे स्किप करू शकता, पण मी अगदीच थोडं घातलं आहे. आणि 3 चमचे मी इथे दही घालणार आहे. दही घालताना आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती कमी करायची आहे, मंद आचेवरच करायचं आहे आपल्याला, नाहीतर हे दही फाटू शकतं. आणि हलक्या हाताने आपल्याला परतून घ्यायचं आहे दही आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं एक वाफ देऊन घेऊ. हे बघा किती छान इथे तयार झाली आपली दह्यातली मिरची. दह्यातलं पाणी पूर्णपणे आटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. छान अशी कोरडी झाली आहे मिरची, रंगही खूप सुंदर आलेला आहे. 3 ते 4 दिवस आरामात ही मिरची टिकते. जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर आठवडाभर तर आरामातच टिकते. हे बघा किती सुंदर दिसते आहे. तुम्ही याला चपातीसोबत भाकरीसोबत खाऊ शकता. तोंडी लावण्यासाठी तर अगदी योग्य हा ऑप्शन आहे. ही झणझणीत पण मस्त लागणारी दही मिरची नक्की एकदा करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. बेल आयकनही नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या असेच छान छान रेसिपीज बघायला मिळतील. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.